नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून पंढरीची वारी शैक्षणिक सांस्कृतिक उपक्रम. सौ आशा कोकणे. वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये बालसंस्कार व सांस्कृतिक जडणघडण. रविवार दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संस्थापक अध्यक्षा सौ आशा कोकणे यांच्या संकल्पनेतून वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्था अलिबाग रायगड या संस्थेच्या माध्यमातून तळकरनगर अलिबाग परिसरात मोफत बालसंस्कार वर्गाअंतर्गत पंढरीची वारी हा शैक्षणिक सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात आला. मार्गदर्शक सल्लागार श्री हिरामण कोकणे व सौ सुमन कोकणे, संस्थापक अध्यक्षा सौ आशा कोकणे, उपाध्यक्षा सौ आशा राणा, खजिनदार सौ कल्पना वाणी, board member Shri Bhavinkumar Rana, doctor Vijay Kokane, doctor Jayesh Wani, सौ प्रतीक्षा चव्हाण या विविध क्षेत्रांतील तज्ज्ञ मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्यभरात संस्थेच्या माध्यमातून विविध सेवाभावी व समाज उपयोगी उपक्रम राबविले जात असून व सदर कार्यासाठी समाज बांधवांनी निधी उपलब्ध करून द्यावा अशी माहिती संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा सौ आशा कोकणे यांनी या कार्यक्रमाप्रसंगी दिली. वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या घटना उद्दिष्टपूर्तीच्या दृष्टिकोनातून व सेवाभावी उपक्रमांसाठी Ambika stationery Alibag, royal medical and general stores Alibag, जनशिक्षण संस्थान रायगडच्या संस्थापक डॉक्टर मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी, श्री नरेन जाधव, सौ रत्नप्रभा वेल्हेकर, सामाजिक कार्यकर्ते श्री भरत तन्ना, श्री सचिन चव्हाण, सौ प्रतीक्षा चव्हाण, श्रीमती उज्ज्वला चंदनशिव व समस्त व्यवस्थापन मंडळ यांचे विशेष सहकार्य सातत्याने लाभले आहे. याच उपक्रमांचा भाग म्हणून वेदांत बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून Sai Anandi cooperative housing society Talkarnagar Alibag येथून ते श्री संत गोरोबा काका मंदिर रामनाथ या परिसरात मंदिर समिती अध्यक्ष सौ वर्षा पालवणकर, सौ कविता नागावकर यांच्या उपस्थितीत विठू नामाचा गजर करत जनजागृती वारी व वृक्षदिंडी काढण्यात आली. सदर कार्यक्रमाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांमध्ये विविध गुणदर्शन, हस्तकला प्रशिक्षण व मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी व गुणांची रुजवणूक करण्याच्या दृष्टीने त्यांना भारतीय व महाराष्ट्रीय संस्कृती व कला इत्यादीबद्दल प्रेरित करून मुलांमध्ये सकारात्मक जीवन जगण्याची कला निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून हे प्रयत्न करण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatil सह तृप्ती भोईर, अलिबाग.